ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अर्जुन आता सायलीच्या साथीने मास्टर प्लॅन बनवत त्याच्या वकिली बुद्धीने महिपती आणि साक्षी यांच्याशी डबल गेम खेळणार असतो. सायलीला दिलेल्या त्रासाचा, सायलीच्या डोळ्यातून आलेल्या प्रत्येक अश्रूच्या थेंबाचा अर्जुनला महिपती आणि साक्षीकडून बदला घ्यायचा असतो आणि त्याचसाठी अर्जुन आता त्यांचा सुमडीत चांगलाच कार्यक्रम करणार असतो. सायलीने दिलेल्या माहितीवरून अर्जुन आता तो पेनड्राईव्ह तर मिळवणारच असतो, परंतु त्याचबरोबर आता अर्जुन खूप मोठा डाव रचत या सगळ्या प्लॅनिंगमध्ये इन्व्हॉल्व असलेल्या संतोषपर्यंत सुद्धा पोहोचणार असतो आणि संतोषला आता सर्वांसमोर घेऊन येत महिपती आणि साक्षी यांचा चांगलाच बँड वाजवणार असतो. घरातील सर्वांशी आता अर्जुन खोटं बोलून सायलीसोबत एक भन्नाट असे प्लॅनिंग तयार करणार असतो की त्या प्लॅनिंगमध्ये आता अचूकच महिपती आणि साक्षी अडकणार असतात. ज्याप्रमाणे महिपती आणि साक्षीने अर्जुन आणि सुभेदारांशी रविराज चैतन्याशी डबल गेम खेळत चांगुलपणाचं एक नाटक करून सर्वांचा विश्वास संपादन केलेला असतो, त्याचप्रमाणे अर्जुन सुद्धा आता सुरुवातीला सर्वांचा विश्वास संपादन करून महिपतीने लपवलेल्या सर्व काही नष्ट केलेल्या पुराव्यांपर्यंत पोहोचणार असतो. तर त्याचबरोबर आता पूर्णाजीने सायलीवरती घाणेरडे चोरीचे आरोप लावलेले असतात, परंतु तो प्रियाने रचलेला एक प्लॅन असतो. तर ज्यावेळी सायली घरी आलेली असते तेव्हाच पूर्णाजीने सायलीवरती चोरीचा आळ आणून तिला वेठीस धरलेलं असतं, परंतु अर्जुन तिथे सुद्धा आता सायलीची ढाल बनत प्रिया आणि अस्मिताची प्लॅनिंग बाहेर काढत सायलीवरचे आरोप फेटाळून प्रिया आणि अस्मिताला चांगलीच शिक्षा सुनावणार असतो. तर आता अर्जुन घरच्यांशी खोटं का बोलला असेल याचं कारण तो सायलीला सांगणार का? आणि त्यानंतर अर्जुन संतोषपर्यंत पोहोचून आता सायलीने दिलेल्या माहितीनुसार पेनड्राईव्हपर्यंत कसा पोहोचणार आणि त्यानंतर पुन्हा जी प्रतापने लावलेले सायलीवरचे चोरीचे आरोप अर्जुन कसे फेटाळून ते खोटे सिद्ध असल्याचे करणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा अर्जुनने सायलीला त्या गुंडांपासून वाचवलेलं असतं त्याचवेळी सायलीला अर्जुनवरच्या प्रेमाची जाणीव झालेली असते आणि सायलीला आता मनाशीच वाटायला लागलेलं असतं की मला असं वाटत होतं मधुभाऊ आणि कुसुमताई हे दोघे सोडले तर माझी इतकी प्रेमाने काळजी करणारं कोणी नसेलच, परंतु अर्जुन सर मी थोडे वेळ त्यांच्यापासून दूर काय गेले किती कासावीस झाले आहेत. तर त्यानंतर सायलीच्या हातावरच्या जखमा अर्जुनने पाहिलेल्या असतात आणि सायलीला त्याने वचनसुद्धा दिलेलं असतं की महिपतीने जो काही सायलीला त्रास दिला आहे आणि त्यानंतर सायलीच्या आलेल्या डोळ्यातील अश्रूंच्या प्रत्येक थेंबाचा अर्जुन महिपती आणि साक्षीकडून बदला घेणार म्हणून. तर अर्जुन जेव्हा सायलीला घरामध्ये घेऊन येतो तेव्हा सुभेदारांना आनंदाचा धक्काच बसतो. कल्पना पटकन येऊन सायलीला घट्ट मिठी मारते. खरं तर सायलीमध्ये आता खूप जास्त ताकद नसते. त्यानंतर अर्जुन पटकन सायलीला खालती बसवतो विमल पटकन सायलीला पाणी आणून देते आणि त्यानंतर कल्पना, विमल सर्वच जण आता सायलीला प्रश्न विचारून भांबावून सोडतात. जेव्हा सायली सुभेदारांच्या घरी आलेली असते तेव्हा प्रियाला मात्र खूपच घाम फुटलेला असतो, तर अस्मिता चांगलीच तोंडावर पडलेली असते. तर कल्पना सायलीला विचारते की सायली, अगं तू इतका वेळ कुठे गायब होतीस आणि तुझा फोन कुठे आहे, फोन सुद्धा लागला नाही. तेव्हा सायली आता घडलेली सर्व हकीकत सांगण्याचा प्रयत्न करत असते. इतक्यातच अर्जुन सायलीला थांबवतो आणि अर्जुन सर्वांसमोर सायलीला म्हणतो की काय आहे ना मॉम, आपण सायलीला सर्व ठिकाणी शोधलं, परंतु सायली बेल आणण्यासाठी जिथे गेली होती ना त्यानंतर ती मंदिरात गेली होती आणि मंदिरात जाता क्षणी ती मंदिराच्या मागच्या बाजूला चक्कर येऊन अचानकपणे बेशुद्ध पडली होती. तेव्हा अर्जुनचे ते शब्द ऐकून सायलीला जरासा धक्काच बसतो. अर्जुन असं खोटं सर्वांशी का बोलला असेल हेच सायलीला समजत नसतं. तर त्यानंतर पूर्णाजी मूर्खासारखं परत एकदा तेच तेच तुणतुणं वाजवत चालू करते की या सायलीने माझे सर्व काही दागिने लंपास केले आहेत आणि ती चोर आहे. जेव्हा पूर्णाजीने सायलीला चोर सिद्ध केलेलं असतं तेव्हा सायलीला मोठा धक्काच बसलेला असतो. तर अर्जुन म्हणतो, पूर्णाजी मी काल सुद्धा हेच म्हणालो होतो, जर दागिने शोधण्याची वेळ आली तर आपल्या घरातच 5 मिनिटाच्या आत चोर सापडू शकतो आणि तरीही तुझा जर माझ्या बायकोवरती विश्वास नसेल तर हे सगळं कारस्थान कोणी केलं आहे हे मला चांगलंच माहिती आहे. मागच्या वेळी सुद्धा माझ्या बायकोवरती असेच चोरीचे घाणेरडे आरोप लावले गेले होते. तर अर्जुन रागाने उठतो आणि अस्मिताकडे जातो. तेव्हा अस्मिता म्हणायला लागते, अर्जुन तू माझ्याकडे असा रागाने का बघतोयस रे? तेव्हा अर्जुन म्हणतो, अस्मिता ताई जे काही खरं आहे ते पटकन सांग, जर मी सर्व काही पुरावे शोधण्याचा प्रयत्न केला तर ते तुला सर्व काही महागात पडेल. तेव्हा अस्मिता आता तोंड उघडायला तयारच नसते. तर अर्जुन आता चौकशी करतोय म्हटल्यानंतर प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तेव्हा अर्जुन आता मोठ्यानेच म्हणतो की अस्मिताताई खरं सांगणार आहेस की नाहीस? चला ठीक आहे पूर्णाजी, तू पोलिसांना फोन कर, आता आपण या घराची झडती घेऊयात, त्यानंतर प्रत्येकाच्या रूमची झडती घेऊयात. आता ज्याच्या रूममध्ये ज्याच्या सामानामध्ये ते दागिने सापडतील तो चोर असेल, हो की नाही? कारण माझी बायको तर दागिने घेऊन गेलीच नव्हती आणि ती दागिने न घेता गेली होती, ती मंदिराच्या मागे बेशुद्ध अवस्थेत मला आढळली. घरातला चोर आहे पूर्णाजी, जर तुला चोराला पोलिसांच्या हातीच द्यायचा असेल तर लगेचच फोन कर, नाहीतर राहू दे मीच फोन करतो, असं म्हणून अर्जुन आता भन्नाट आयडिया करतो आणि पोलिसांना खोटा खोटा फोन लावतो. इतक्यातच अस्मिता मोठ्याने अर्जुना म्हणते, थांब अर्जुन. आणि ती पूर्णाजीला म्हणायला लागते, पूर्णाजी काय आहे ना की हे सर्व काही प्लॅनिंग माझं नव्हतं अगं, म्हणजे तन्वीच मला म्हणाली की आता सायली घरात नाहीये, म्हणजे सायली आपल्या घरातून कायमची निघून गेली आहे, आपण जर तिच्यावरती चोरीचा आळ आणला तर या घरात तिला तोंड दाखवायलाही जागा उरणार नाही आणि तो जर आळ आपण सिद्ध करून दाखवला तर पूर्णाजी तिला घराच्या बाहेर हाकलेल. या सर्वांमध्ये माझा काहीच हात नव्हता अगं पूर्णाजी.
तेव्हा कल्पना अस्मितावरती जाम भडकलेली असते. तर कल्पना प्रियाला म्हणायला लागते की तन्वी, प्रत्येक वेळेस तू सुभेदारांच्या घरात येते आणि काही ना काही तमाशा होतातच. तू सतत सायलीच्या विरोधात कटकारस्थान का करत असते आणि ही मूर्ख अस्मिता एक तुला साथ देत राहते. तेव्हा अर्जुन म्हणतो, पुन्हाची मी म्हटलं होतं ना, जर चोर शोधण्याचीच ठरवलं ना तर तो चोर आपल्याच घरात भेटेल. तर पूर्णाची आता अस्मिता आणि प्रियावरती जाम भडकलेली असते आणि ती म्हणायला लागते की असं मूर्खासारखं सतत या मुलीच्या विरोधात कटकारस्थान का करत असतात तुम्ही? तुमच्यामुळे प्रत्येक वेळेस मी या सर्वांसमोर तोंडावर पडते आणि या मुलीची सतत मला माफी मागावी लागते. केव्हा सुधारणार आहात तुम्ही? तर अर्जुन मुद्दाम आता पूर्णाचीला म्हणतो की माझ्या बायकोने जर दागिने चोरले असते किंवा ती चोर सिद्ध झाली असती तर तू तिला पोलिसात नक्कीच दिलं असतं ना, मग आता तुझ्या लाडक्या नातीला तू देणार नाहीस का? तेव्हा आता पूर्णाची रागाने तिथून उठून जाते. तर अर्जुनने आता सायलीवरचे आरोप खोटे असल्याचे सिद्ध करून दाखवलेलं असतं. तर इकडे महिपती, नागराज आणि साक्षी तिघेही आता सायली कायमचीच आपल्या आयुष्यातून निघून गेली यासाठी पार्टी करत असतात. परंतु त्यांना माहितीच नसतं की ऑलरेडी अर्जुनने सायलीला त्यांच्या तावडीतून सोडवलेलं आहे. जेव्हा महिपतीची माणसं त्याच्यासमोर येऊन उभी राहतात आणि त्याला सांगतात की सायली आमच्या हातून निसटली, कारण तिचा नवरा अर्जुन त्याने येऊन आम्हाला बेदम मारलं आणि त्यानंतर तो सायलीला तेथून घेऊन गेला. तेव्हा महिपती आणि साक्षी यांची चांगलीच फाटलेली असते, कारण अर्जुनने आधीचीच महिपतीला येऊन धमकी देऊन गेलेलं असतं, जर या प्रकरणामध्ये सायली तिला किडनॅप करण्याच्या मागे जर महिपती आणि साक्षीचा हात असेल तर तो त्यांना सोडणार नाही म्हणून. तेव्हा महिपती आणि साक्षी यांची घाबरगुंडी उडालेली असते. तर रागाच्या भरात महिपती आता साक्षीवरतीच खूप ओरडायला लागलेला असतो. तर इकडे साक्षी महिपतीला सांगत असते, जर अर्जुनच्या हाती सायली लागली आहे म्हटल्यानंतर सायलीचे तर या मूर्खांनी डोळेसुद्धा बांधलेले नव्हते आणि सायली आता सर्व काही त्या अर्जुनला सांगेल आणि तो अर्जुन अण्णा आपल्याला आता सोडणार नाही. तो काही करून कसेही करून पुरावे मिळवेलच आणि आपल्याला जेलमध्ये जावं लागेल आणि त्याची ती बायको साक्ष द्यायला तयारच आहे. आता महिपती आणि साक्षी या दोघांनाही आता या संकटातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसतच नसतो आणि त्याबरोबरच नागराज सुद्धा तिथे अडकलेला असतो, कारण महिपती नागराजवरती खूप चिडलेला असतो आणि तो म्हणत असतो की त्या पोरीचा गळा चिरायचा मी ठरवलंच होतं, तिला मारून टाकली असती तर आता एवढं प्रकरण हे वाढलंच नसतं. तर तिकडे आता रूममध्ये गेल्यानंतर अर्जुनला सायली विचारते की सर, तुम्ही खालती असं खोटं का सांगितलं की मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला मी बेशुद्ध अवस्थेत तुम्हाला सापडले, खरं का नाही सांगितलं? तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, एक तर आपल्यावरती कोणीही घरातले विश्वास ठेवायला तयारच नाही आहेत आणि त्यातून तुम्हाला किडनॅप करणारा महिपती शिकरे आहे हे जर मी सर्वांसमोर सांगितलं असतं तर परत या घरात वाद निर्माण झाले असते, परत डॅड काही ना काहीतरी बोलले असते आणि हे सर्व काही मला आता नको होतं. तेव्हा सायली अर्जुनला म्हणते, परंतु सर, आपण त्यांना त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा कशी मिळवून देणार आहोत?
या सगळं कटकारस्थानामागे तर तेच दोघे आहेत ना. तेव्हा अर्जुन म्हणतो की ज्याप्रमाणे महिपतीने एक नाटक रचलं आणि आपल्या घरातील सर्व माणसांचा, चैतन्याचा, रविराजचा विश्वास संपादन केला, त्यांचा विश्वास जिंकला, अगदी त्याचप्रमाणे आपण सुद्धा त्यांच्यासोबत डबल गेम खेळायचा. महिपती शिकरेनं काय केलं की गुपचूपपणे संतोषला हाताशी घेतलं, त्याला खूप सारे पैसे दिले आणि डॅडच्या ट्रकमध्ये नार्कोटिक्स प्लॅन प्रकरण रचलं आणि जेलमध्ये डॅडला अडकवलं आणि त्यानंतर स्वतः जामीन देऊन डॅडसमोर चांगुलपणाचं एक नाटक केलं आणि आपल्यावरती कोणाचाही विश्वास नसल्यामुळे आपण त्यांना हे सर्व काही सिद्ध करू शकलो नाही. आपण आधी महिपती आणि साक्षीच्या विरोधात पुरावे गोळा करायचे आणि त्यानंतर आपण ते पुरावे कोर्टात जेव्हा सादर करू तेव्हा आपोआपच सर्वांचं डोळे आपण उघडू शकू. तर अर्जुन आता खूप मोठा मास्टर प्लॅन बनवतो आणि सायलीला सांगतो की आपण आता एक चांगुलपणाचं नाटक रचायचं आणि त्यामध्ये आपण आपल्या घरच्यांना एवढंच दाखवायचं की आपला महिपती आणि साक्षी यांच्यावरती विश्वास बसला आहे, थोडाफार का असेना परंतु बसला आहे आणि त्यांच्या विरोधात आपण कोणतीही हालचाल करत नाही आहोत. एवढंच नाही तर महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे यांना सुद्धा याची जरासुद्धा खुणखुणी लागली नाही पाहिजे. त्यांना असंच वाटायला पाहिजे की अर्जुन नावाचं वादळ आता शांत कसं काय झालं, परंतु आपण आपलं काम हे करायचंच. तर आता अर्जुनचा तो मास्टर प्लॅन सायलीला आवडलेला असतो. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा अर्जुन आणि सायली दोघेही ऑफिसमध्ये गेलेले असतात तेव्हा संतोषचा खूप जिगरी असा मित्र जो गोडाऊनमध्ये संतोषसोबत काम करायचा त्याला अर्जुन बोलावून घेतो आणि त्याची चौकशी करत म्हणायला लागतो की हा संतोष त्याच्या घरातून गायब आहे, म्हणजे या केसमध्ये मेन खरा सूत्रधार तर तोच आहे ना, त्याचा काही पत्ता वगैरे तुला माहिती आहे का? तेव्हा संतोषचा तो मित्र सांगायला लागतो की हो सर, त्याचं गावी ना एक घर आहे आणि तिथला नंबर त्याने एकदा बोलता बोलता मला दिला होता. तेव्हा अर्जुनला तो नंबर आता मिळालेला असतो. अखेर आता सायलीवरती लागलेले चोरीचे आरोप फेटाळून प्रिया आणि अस्मिताला चांगलंच अर्जुनने तोंडावर पाडलेलं असतं आणि त्याच नंतर गुपचूपपणे आता मास्टर प्लॅन बनवून अर्जुन संतोषचा नंबर मिळून संतोषपर्यंत पोहोचलेला असतो. तर आता दोन पुराव्यांच्या धमाक्याने अर्जुन त्या पेनड्राईव्हपर्यंत कसा पोहोचणार आणि त्यानंतर कोर्टात मोठा धमाका करत सर्वांचे डोळे झटक्यात उघडून महिपती आणि साक्षीला त्यांच्या गुन्ह्यांची शिक्षा कशी देणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.